क्रेडाई ही बांधकाम व्यावसायिकांनी निर्माण केलेली चांगली संघटना आहे. भारताची अर्थव्यवस्था भक्कम करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांची भूमिका भविष्यात महत्त्वाची ठरेल, असे मत जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले. क्रेडाई दालन दोन हजार चोवीसचा शुभारंभ आज राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महासैनिक दरबार लॉन्स येथे पार पडला. यावेळी ते बोलत होते.
की क्रेडाई ही बांधकाम व्यावसायिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन केलेली एक संघटना आहे. ही जवळजवळ तेवीस राज्यामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये पासष्ट ठिकाणी हे क्रेडाईचं संघटना आहे. आणि आपण बघाल, देशाच्या जी डी पीमध्ये या बांधकाम व्यवसायाचा फार मोठा हिस्सा हे जी डी पीमध्ये आहे. आणि म्हणून देश आपण महासत्ता जो बनवणार आहोत आणि आपण जगातली तिसरी महासत्ता म्हणून आपण आपला देश आणणार आहोत, या तिसऱ्या नंबरला आणण्यामध्ये बांधकाम व्यावसायिकांचा फार मोठा हिस्सा असणार आहे, याची जाणीव सुद्धा या निमित्ताने आम्हा राजकर्त्यांना झालेली आहे. आणि म्हणून आपले जे योग्य प्रश्न असतील, आता रेरासारखा कायदा आला, ते मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये येण्याची आवश्यकता होती, कारण ग्राहकाला आणि त्या बिल्डरला एक व्यवस्थित कायद्याची एक जाणीव करून देणारा कायदा आहे. आपल्या kolhapur मध्ये हे काय प्रश्न फारसे नाही, त्याचा उल्लेख केपीने केला. उद्या मोठ्या शहरामध्ये विशेषतः एस आर ए जे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी याची फार मोठी आवश्यकता आहे. आता या सगळ्या ह्याच्याबरोबर बंटी पाटलांनी ज्या भावना व्यक्त केल्या की या kolhapur जिल्ह्यापुरतं क्रेडाईचं होणारं पुढचं जे भविष्य आहे ते किती मोठं आहे याचा उल्लेख त्यांनी केला होता. किती लाख फूट आपण बांधकाम करणार आहोत, आता कशा पद्धतीनं आपण बांधकामामध्ये आपण क्षेत्रात आता उडी घेतलेली आहे, परंतु त्याबरोबर शहरातल्या विविध सुविधा सुद्धा होणं आवश्यक आहे. पालकमंत्री म्हणून या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सुटला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे. आपण काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईन स्वच्छ आणि भरपूर पाणी आणलं, पण अद्याप सुरळीत नाही, त्यासाठी आपल्याला लक्ष घालावं लागेल. शहरातील रस्ते चांगले नाहीत, म्हणजे रस्ते चांगले करावे लागतील, चांगली उद्यानं विकसित करावी लागतील, चांगली पर्यटन स्थळे विकसित करावी लागतील आणि ज्याचा उल्लेख केपी केपीनी स्वतःने केला.
क्रेडाईच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावली जाईल. क्रेडाई kolhapurची एकही मागणी प्रलंबित राहणार नाही, असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले.
kolhapurची खासियत आपण सांगितली.
की जे कोण या ठिकाणी क्रीडाईचा सर्वे करण्यासाठी आले होते त्यांनी सांगितलं की kolhapur हे एक नंबर आहे क्रीडाई, बरोबर ना? माझी खोत साहेब आपल्याला विनंती आहे, जर kolhapur मध्ये क्रीडाई एक नंबरला असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली आणि शहरातली क्रीडाई ही देखील एक नंबरला कशी येईल, यासाठी आपण सगळ्यांनी मार्गदर्शन आणि प्रयत्न केले पाहिजे. कारण तुमचं क्षेत्र हे घराच्या संदर्भातलं आहे आणि प्रत्येक माणूस घराचं स्वप्न हे एकदाच पूर्ण करत असतो. त्यामुळे जशा तुमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत तशा घर घेणाऱ्यांच्या मागण्या देखील मान्य झाल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये देखील काही त्रुटी असता कामा नये. kolhapur जिल्हा कदाचित अपवादात्मक असेल, परंतु मी देखील राज्याचा नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो. मी शंभर टक्के असं म्हणणार नाही, नव्याण्णव टक्के तुमची सगळी लोक चांगलं काम करत असतील, त्याबद्दल तुमचं अभिनंदनच आहे. पण प्रत्येक क्षेत्रामध्ये एक घटक असा असतो जो नव्याण्णव टक्के घटकाला बदनाम करत असतो. त्याच्यामुळे एक टक्का जो वाईट काम करणारा घटक आहे त्याला देखील तुम्ही शोधलं पाहिजे आणि त्याच्याकडनं तुमची होणारी बदनामी थांबवली पाहिजे. कारण शेवटी सोसायट्यांचे प्रश्न आहेत, घरवाल्यांचे प्रश्न आहेत, घरं दिल्यानंतरचे प्रश्न आहेत, घरं मिळण्याच्या अगोदरचे प्रश्न आहेत. जर kolhapurमध्ये याच्यामध्ये खरोखरच फार मोठ्या पद्धतीनं तुम्ही संवेदनशीलपणे काम करत असाल तर तुमची जबाबदारी आहे की तुमचे जे सहकारी बाकीच्या शहरांमध्ये काम करतायत त्यांना देखील तुमचं मार्गदर्शन झालं पाहिजे. कारण शेवटी जसा मी उल्लेख केला की घर एकदाच घेत असतो, मग ते वन बी एच के असू दे, टू बी एच के असू दे, वन रूम किचन असू दे, ज्याच्याकडे जेवढे पैसे आहेत त्याच्यावर त्याचं ते स्वप्न असतं. आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्यांच्या कायम स्वप्नात येऊ नये त्याची दक्षता आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
क्रेडाईचं कार्य उत्कृष्ट असून शहराच्या विकासात योगदान देण्याचे काम क्रेडाईनं केलं असल्याचं सतेज पाटील यांनी यावेळी सांगितलं.
आणि सामान्य माणसाला आधार देण्याचं काम क्रीडाईच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये संकट येतं त्या त्यावेळी मदतीचा हात देण्याची भूमिका क्रीडाईनं सातत्यानं घेतली. आज kolhapur शहराच्या विकासाला गती देण्याचं काम सातत्यानं क्रीडाईच्या माध्यमातून प्रमोटर बिल्डर्स असोसिएशन अशा पद्धतीची सुरुवात झाली होती. आता क्रीडाईच्या माध्यमातून राज्यभर आणि देशभर एक चांगल्या पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. आणि विशेष करून kolhapurमधले अनेक प्रश्न आम्ही आमच्या मागं लागून सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पेडा एफ एस आयचा विषय असेल, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिला निर्णय क्रीडाईच्या माध्यमातून त्या काळामध्ये kolhapur मध्ये आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो. अकरा मजली इमारत kolhapur ची सुरुवात आपल्याला त्या काळामध्ये परवानगी आपण मिळवू शकलो आणि अकरा मजली इमारत ती kolhapur मध्ये व्हायला लागल्यानंतर U D C P R मध्ये आता सत्तर मीटर पर्यंत मुभा आपल्याला आता उपलब्ध झालेली आहे. अनेक बदल या गेल्या अर्धा वर्षामध्ये बांधकाम व्यवसायामध्ये आणि क्रीडाईमध्ये विशेष करून झालेले आपण त्या ठिकाणी पाहतो. आणि तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी जे प्रश्न आले, मग टर्न टेबल लॅडरचा विषय असू दे किंवा महापालिका स्तरावर अनेक बैठका तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आणि सुटसुटीतपणा बांधकाम परवानगीपासून सगळे सुटसुटीतपणा आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी सातत्यानं क्रीडाईला हातभार लावण्यासाठी जे जे करता येईल ते ते सातत्यानं करण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली.
यावेळी क्रीडाई दालन दोन हजार चोवीसचे अध्यक्ष चेतन वसाई यांनी दालनाविषयी माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
सुमारे पंचवीस वर्षापूर्वी तत्कालीन Promoters and Builders Association of Kolhapur P B A K यांनी सुरू केलेल्या दालन या बांधकाम विषयक प्रदर्शनाचे हे आमचे बारावे दालन आहे. सुरुवातीस प्रायव्हेट हायस्कूलच्या प्रांगणामध्ये छोट्या प्रमाणावर सुरू असलेले हे बांधकाम प्रदर्शन आज अनेक नाविन्यपूर्ण कल्पनासह संपन्न होत आहे. यामध्ये क्रीडाईच्या तत्कालीन पदाधिकारी व kolhapurकरांचे भरीव योगदान व समर्थन आहे. वैशिष्ट्यपूर्ण स्वागत कमानीपासून ते सुनियोजित अंतर्गत रचना ही दालनची खासियत आहे. क्रीडा व्यावसायिक बंधूच्या नवनवीन प्रकल्पासोबत गृहखत पुरवणाऱ्या संस्था, बांधकाम साहित्य, इंटिरियर, फर्निशिंग अशा सर्वच उद्योजकांना त्यांची उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची ही नामी संधी उपलब्ध होत आहे. यावर्षी दालन दोन हजार चोवीस हे फेस्टिवल ऑफ होम व यंदा संधी सर्वांसाठी असे सकारात्मक घोषवाक्य घेऊन प्रशस्त आणि सर्वांना सोयीस्कर असा या महासैनिक दरबार हॉलच्या प्रांगणामध्ये घेण्यात आलेला आहे. नऊ ते बारा फेब्रुवारी या कालावधीत आम्ही नियोजन केले आहे व त्यास भरघोस प्रतिसाद पण लाभेल अशी अपेक्षा आहे. प्रदर्शनामध्ये अंदाजे एकशे ऐंशी स्टॉल व त्यात बांधकाम व्यावसायिकांचे शंभरहून अधिक प्रकल्प बहुमजली इमारतसह व देखण्या एलिव्हेशनसह प्रदर्शित केले गेलेले आहे. प्रदर्शन पाहण्याकरिता लाखाने लोक येत असून त्यांना सर्वांना विनामूल्य प्रवेश आम्ही इथं देत आहोत व हे प्रदर्शन सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत प्रदर्शन खुलं राहणार आहे.
यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रेडाईचे अध्यक्ष के पी खोत यांनी केले. प्रास्ताविकात बोलताना ते म्हणाले,
तेवीस राज्यामध्ये जवळजवळ साडेतेरा ते चौदा हजार आमचे बांधकाम व्यावसायिक काम करत आहेत आणि क्रेडाई महाराष्ट्राचे साधारणतः चौतीसशे सभासद असून क्रेडाई महाराष्ट्राच्या अंडर पासष्ट शहरामध्ये या आमच्या क्रेडाईच्या शाखा कार्यरत आहेत. खरं तर आमच्या क्रेडाई kolhapur च्या वतीनं तीस वर्षापूर्वी पहिलं दालन आमचे सतरा सभासद होते आणि पंधरा स्टॉल धारकांनी प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावरती पहिलं दालन त्या ठिकाणी आयोजित केलेलं होतं आणि त्या ठिकाणी असणारे पंधरा स्टॉल आणि आज या ठिकाणी एकशे अडुसष्ट स्टॉल असा हा मोठा फरक गेल्या तीस वर्षामध्ये झालेला आहे. गेल्या तीन वर्षानंतर प्रत्येक तीन वर्षानंतर आम्ही दालन या ठिकाणी आयोजित करतो. दालन म्हणजे आमचा हा आमच्या सभासदांचा आणि आमच्या सगळ्यांचा एक फार मोठा उत्सव असतो. आमच्या सभासदांचे जे काही प्रकल्प आता kolhapur मध्ये जे चालू आहे त्या प्रकल्पाची माहिती सगळ्या जनतेला व्हावी हा एक उद्देश असतो आणि या प्रकल्पाच्या जोडीला बिल्डिंगसाठी जे काही नवीन नवीन मटेरियल या ठिकाणी येत आहे त्यांचे या ठिकाणी स्टॉलचं आम्ही आयोजन केलेले. गृहपुरवठा करणाऱ्या सर्व वित्तीय संस्था यांचे या ठिकाणी आम्ही स्टॉल लावलेले आहेत, जेणेकरून एका छताखाली आपल्याला सर्वकष माहिती घरासाठी असणारी या ठिकाणी मिळावी असा हा माफक आमचा उद्देश आहे. आमचे क्रीडाचे सभासद मेजॉरिटी हे सर्व टेक्निकल सभासद आहेत. आमची नवीन येणारी पिढी तर आमच्यापेक्षा पुढची टेक्निकल डिग्री बाहेरल्या देशातून घेऊन या ठिकाणी कार्यरत आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या काम करत आहे. खरं तर आम्ही रेरा कायदा आला, परंतु साहेब मला असं वाटतं की kolhapur मध्ये तशी रेरा कायद्याची आवश्यकता नव्हती, कारण पुणे, मुंबई, डोंबिवली, वसई, विरार, दिल्ली, नोएडा या ठिकाणी थोडंफार बेकायदेशीर बांधकाम होऊन ग्राहकांना त्याचा त्रास होत होता आणि त्यामुळे रेरा कायदा शासनाला आणावा लागला. परंतु kolhapur मध्ये तशी रेरा कायद्याची आवश्यकता होती असं मला ठामपणे सांगावं असं वाटतं. त्याचं कारण एकच आहे, कारण या दालनच्या बाउचरच्या ओपनिंगला जिल्ह्याचे पोलीस अधिकारी महेंद्र पंडित सर आले होते. ते मुंबईमध्ये काम करत असताना त्यांच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी बिल्डरांच्या वरती किती गुन्हे दाखल होत आहेत, पण त्यांनी kolhapur आत आल्यानंतर एक आढावा घेतला तर एकाही kolhapur च्या बिल्डरवरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही असं त्यांनी त्यांनी आवर्जून सांगितलं. त्यावेळी आमच्या क्रेडाईच्या सभासदांनी आमच्या सगळ्यांची अगदी छाती भरून आली.
खरं तर आम्ही नेहमीच जिल्हा प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यावेळी अडचण येते त्यावेळी सामाजिक कार्यामध्ये आम्ही नेहमीच अग्रेसूरपणे काम करत असतो. आम्ही निव्वळ घर बांधत नाही, तर एक समाजाचं भान ठेवून भान ठेवून आम्हाला सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं आम्ही नेहमीच प्रयत्नशील आणि प्रयत्न केलेला आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी आभार संदीप मिरजकर यांनी मानले. यावेळी सचिन ओसवाल, राजेंद्र यादव, प्रमोद साळुंके, अजय डोईजड, ललित गांधी, अलोक बन्सल यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24 साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.